यार, बीएमसी ची एवढी महाभरती चालू आहे, मला माझ्या अभ्यासाचा प्लॅन करावा लागेल. मी मराठी आणि इंग्रजी या पुस्तकातून करेल आणि बुद्धिमत्तेसाठी तर माझ्याकडे आहे.
बरं, आणि बीएमसी ची विशेष माहिती आणि अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी, अजून या वर्षीच्या चालू घडामोडी हे सर्व कुठून करशील?
तेच ना ग, मला कसंही करून पोस्ट काढायची आणि काय करू ते कळत नाहीये.
डार्लिंग, परीक्षा यावेळेस टीसीएस पॅटर्न घेते. त्यानुसार या परीक्षेचा पूर्ण सिलेबस अगदी सोप्या व सुलभ पद्धतीने या टीसीएस पॅटर्न गाईड मध्ये कव्हर केला.
म्हणजे टीसीएस पॅटर्न गाईड घेऊ म्हणतेस?
तुझा अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी आणि बीएमसी ची विशेष माहिती हे तर आहेच, वरून बुद्धिमत्ता शिष्यवृत्ती परीक्षेचे प्रश्नसंच सुद्धा यामध्ये आहेत. मित्रांनो, तुम्ही पण लिपिक पदासाठी बीएमसीच्या महाभरतीमध्ये अर्ज केलाय ना? तर टीसीएस पॅटर्न प्रश्नपत्रिकांचा समावेश असलेलं बी पब्लिकेशनचं टीसीएस पॅटर्न असलेलं हे गाईडबुक आजच आपलं बनवा. तुम्हाला बी पब्लिकेशन कडून परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा.